तशीच पडलेली आहे ती कुणी कसत नाही आणि शास्त्राही त्याच्याकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून आम्ही गंगापूर तालुक्यातल्या सर्व जाती धर्माचे लोक एकत्र कर करून आणि त्या मोर्चामध्ये आम्ही मागणी केली जी आज जिल्हाधिकारी साहेबाकडे मागणी केली तीच मागणी आम्ही तहसीलदार साहेबाला केली की गंगापूर तालुक्यामध्ये जवळजवळ चार हजार एकर शेती पडीत पडलेली आहे आणि गंगापूर तालुक्यातलीच सर्व जाती धर्माचे भूमीन शेतमजूर हाताला काम नाही म्हणून उपासमारीनं मरत मरत आहेत आणि म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना ती शेती इतर कुठल्या उद्योगपतीला भाडे तत्वावर न देण्यात न देण्यापेक्षा ह्या गरीब शेतकरी शेतमजुरांना सर्व जाती धर्माच्या लोकांना ती कसण्यासाठी देण्यात यावी ही एकमेव मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन आलेलो आहोत आम्ही याच्या अगोदर नऊ ऑगस्टला गंगापूरला ते मोर्चा काढला त्यानंतर संचालक मंडळ जागी झालं आणि त्यांनी मागच्या महिन्यामध्ये ह्या शेतीचा लिलाव काढला ही शेती भाडे देण्यासाठी त्यांनी निविदा काढली आणि ती निविदा उद्या महामंडळाच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये निविदा काढण्यात येणार आहे आणि म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं तर ती निविदा रद्द करावी आणि ह्या सर्व आमच्या गंग गंगापूर तालुक्यातल्या गरीब दुबळ्या लोकांना ती शेती भाडेपट्ट्यावर द्यावी आणि लगेचच त्यांनी कार्यकारी संचालकाला कळवावं अशी त्यांना आम्ही एकमुखी मागणी केलेली आहे आणि आमची यचांची मागणी अशी आहे जर शासनानं प्रशासनानं ती शेती भाडेपट्ट्यावर किंवा लीजवर कुठल्या एखाद्या मोठ्या कंपनीला किंवा किंवा मोठ्या <coughs> शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न केला तर आमची भूमिपुत्र संघटना तो त्यांचा निर्णय हाणून पाडील आणि ज्यांनी ती निविदा त्यांनी दिली त्यांना आम्ही त्या शेतीमध्ये घुसू देणार नाही कारण एकीकडे जनता उपासमारीने मरते आणि शासन जर मोठ्या धंदाडगेला जर त्याची शेती कसण्यासाठी दिसत असेल तर हे आमच्या भूमिपुत्रावर अन्याय होत आहे आणि म्हणून सर्व जाती जातीदारिमोरच्या भूमिपुत्र जनता शेतमजूर आम्ही एकत्र केलेले आहेत आणि हा आवाज आमचा वज्रमुख एक केलेली आहे त्याच्यामुळं याच्याहीपेक्षा मोठे मोर्चे आम्ही काढणार आहोत मग ते पुन्हा असेल किंवा मुंबई असेल शासनापर्यंत हा आमचा आवाज बुलंद केल्याशिवाय मी राहणार नाही आणि ही आमची मागणी मंजूर करून घेऊ पुन्हा आता जिल्हाधिकारी चर्चा केली काय असेल त्यांनी सांगितलं आम्ही लगेचच संचालक जे कोणी असेल त्यांना लगेच प्रशासना मार्फत ते कळवणार आहेत आणि तालुक्यात शेती महामंडळाची किती एकर शेती आणि त्याच्यामध्ये लाभ ही जवळजवळ चार हजार एकर शेती आहे आणि चार हजार एकर शेती आमची प्लॅनिंग अशी आहे की आम्ही इंडिव्हिज्युअल एका माणसाला ती चार एकर तीन एकर मागतो तर आम्ही ही गट शेती करतोय अकरा अकरा लोकांची आम्ही गट करणार आहोत आणि ती गट शेती केल्या जाईल त्या गट शेतीमध्ये ती महाराष्ट्र शासनाचं कृषी जे आज धोरण आहे गट शेतीचं ती आम्ही तिथं राबवणार राव। आहोत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ही जी शेती आहे महामंडळाची ती गोदावरी नदीच्या पट्ट्याच्या दहा किलोमीटरच्या आतमध्ये पट्टे आहे आणि गेल्या त्या नदीपात्रावर गोदावरी नदीवर सात उपसा सिंचन योजना बंद पडलेल्या आहेत जर शासनाचं खऱ्या अर्थाने जर धोरण चांगलं असेल त्यांना खराच या जनतेचा कळवा आला तर ते सिंचन योजना चालू करून ही शेती बागायती करता येऊ शकते ही शेती सुजलाम सुफलाम होऊ शकते आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या जनतेचं भलं होऊ शकतं नाही शासनाने तुमच मागणी काय याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू <laughs> याचं काही आमदाराकडे काही तुम्ही निवेदन दिलं आमदारचं काय म्हणणं आहे तुमचं अजून आम्ही कुठल्याही आमदाराकडे निवेदन दिलेलं नाही आज आम्ही ही कलेक्टर साहेबाकडे नेऊन देऊ जे आमचे आज शहरात जे कोणी उपलब्ध होतील आम्ही त्यांना हे निवडून देण्याचा प्रयत्न करू आणि पहिलं आमचं प्राधान्य असेल की जे आता कलेक्टर साहेब प्रशासनामार्फत महामंडळ जे कळवतात त्या महामंडळच्या कार्यालयावर उद्या आम्ही जात आहोत शासनाला काय आवाहन करणार शासन आमची हीच विनंती असणार आहे तर हे गोरगरीब जनता आहे आणि ह्या गोरगरीब जनतेला ह्या गोरगरीब जनतेची दखल घेऊन खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा आणि त्यांचं पुण्य पदरात पाडून घ्यायचं प्रशासनाला ही संधी आलेली आहे प्रशासन ही संधी दौडू नये आणि खऱ्या अर्थान या गरीब जनतेच्या आसू असं असं आम्हाला वाटतं तुमचं नाव मी मारुती साळवे माजी सभापती जिल्हा परिषद औरंगाबाद आणि भूमिपुत्र संघटनेचा संस्थापक अध्यक्ष जे गंगापूर तालुक्याचे भूमिपुत्र आहेत आणि माझे जिल्हा कोश सदस्य आहेत सभापती आहेत समाज कल्याणचे त्यांनी अत्यंत जो गोरगरीब कष्टकरी जनता आहे शेतकरी आहे शेतमजूर आहे त्या शेतमजुराला गंगथडीच्या लागून असलेली जमीन आहे गोदावरीला लागून जी जमीन आहे जी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून रिकामी पडलेली आहे तिच्यावर कुठलं पीक घेतलं जात नाही अशी जमीन दुष्काळी भाग असलेल्या गंगापूर तालुक्यातील लोकांना ती जमीन लीजवर देण्यात यावी आणि त्या लीजच्या मार्फत या गरीब शेतकऱ्यांना त्या जमिनीला आपल्या कष्टाच्या माध्यमातून तिथं धान्य पिकवण्याची संधी द्यावी त्यांना रोजगाराची संधी द्यावी ही भूमिका द्यावी त्यांनी जेव्हा मांडली तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही वाटलं की त्यांना मदत करावी त्यांना सपोर्ट करावा म्हणून या ठिकाणी मी आणलो आहोत वास्तविक पाहता हे सगळं जे आंदोलन आहे त्यांच्या मा मार्फत होतं आहे त्यांनी अत्यंत प्रभावीपणे सगळ्या गावातील लोकांना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र केलं त्यांना भूमिका समजून सांगितली आणि जे काही जीवन मागण्याचा जो काही प्रश्न आहे बरोबर बेरोजगारीचा जो प्रश्न आहे त्या शेतीच्या माध्यमातून लीज मिळाल्यानंतर जे काय उत्पन्न कर करतील हे सगळे शेतकरी त्याच्यातून त्यांचं कुटुंब भविष्यामध्ये चालणार आहे आणि ही चांगली भूमिका असल्यामुळे साहेबाला माझं आणि माझ्या सहकार्याचं पूर्ण समर्थन आहे जे जे आंदोलन ते करतील त्या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही दलित अत्याचार विरोधी कृती समित्यांच्यामध्ये सहभागी राहू त्यांना पाठिंबा देऊ आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करू एवढेच या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिवस